नमस्कार, मी दिनेश. दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊन मी त्यामागीलच नवसाला पावणाऱ्या हुतात्मा बाबू गेणू मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी निघालो. मागच्या वर्षी या मंडळाने साईबाबांची शिर्डी साकारली होती. सर्वात आधी साईबाबांच्या भव्य मूर्तीचं दर्शन घेतलं. पुढे शिर्डीतील मुख्य कळसासारखा हुबेहूब कळस पाहायला मिळाला. सुरुवातीला साईबाबांच्या जीवनाशी निगडीत काही प्रसंग चित्र स्वरूपात लावलेले पाहायला मिळतात. पुढे मग गणपती बाप्पा जेथे विराजमान आहेत त्या जागी आलो. बाप्पांच्या मागे जी रचना केलेली दिसते ती देखील शिर्डीतील साई मंदिराच्या गाभाऱ्यासारखीच हुबेहूब केलेली आहे. चांदीच्या सिंहासनावर विविध अलंकारांनी नटलेल्या नवसाला पावणाऱ्या बाप्पांचा मनोभावे दर्शन घेतलं. दर्शन घेऊन या मंडळाविषयी आणि हा गणपती नवसाचा गणपती म्हणून का ओळखला जातो याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतली.
जो मूर्ती करणारा आर्टिस्ट होता तो काही कारणामुळे एक्सपायर झालेला आणि मूर्ती इनकम्प्लीट राहिली होती.
ताईंकडून माहिती जाणून घेतल्यावर येथून निघणार तितक्यात काही परदेशी पाहुण्यांची गाठ पडली.
Safari was really special to us, like we never experienced before. So to us for Indian people, I would definitely say like the hospitality and everybody is so welcome. <laughs> Like,
तुम्हाला या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ माझ्या Dinesh Navle या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.